जर मी आत्ता आली ना तिथे, व्हिजिट दिली ना, सगळं धिंगाणा करून टाकन मी इरविनचा.
अमरावती जिल्हा रुग्णालयातील स्वच्छतेच्या मुद्द्यावरून माजी खासदार Navneet Rana यांचा रुद्र अवतार पाहायला मिळाला. जिल्हा रुग्णालयात स्वच्छता करा, नाहीतर मी तिथे येऊन धिंगाणा करेल अशा शब्दात त्यांनी जिल्हा शल्य चिकित्सकांना दम दिल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. अमरावती जिल्हा रुग्णालयातील अस्वच्छतेचा अनेक तरुणांना आणि त्यांच्या नातेवाईकांना त्रास सहन करावा लागतोय. याबाबतची तक्रार काही कार्यकर्त्यांनी माजी खासदार Navneet Rana यांच्याकडे केली होती. या तक्रारीनंतर आता राणा यांनी थेट जिल्हा शल्य चिकित्सकांना फोन करून सदर घटनेचा जाब विचारलाय.
जर मी तिथे आली इरविनमध्ये, खूप धिंगाणा होऊन जाईन, कारण की मी फोटो बोलवले आहेत आणि सगळे फोटो मी आलेले आहे. वॉशरूम तिकडचे असे आहे की कोणताही गरीब पेशंट कोणीही तिथे जाऊ शकत नाही. काय करत आहे आपले जे कॉन्ट्रॅक्ट ज्यांनी घेतलेला आहे साफसफाईचा, काय करता येते ते?
सोबत फोटो घेतला चालतं.
नाही, काय करून घेत मला मला समजतच नाहीये की एवढे मोठे कॉन्ट्रॅक्टचे पैसे देते सरकार आणि एकही माणूस तिथे जाऊ शकत नाही, एकही बाई तिथे जाऊ शकत नाही. कुठे जाणार आहे एवढे उन्हात, मला सांगा तुम्ही सीएस साहेब. जर मी आत्ता आली ना तिथे, व्हिजिट दिली ना, सगळं धिंगाणा करून टाकन मी इरविनचा. काय करत आहे? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? कोण आहे रेग्युलर साफसफाई करणार आहे? मग आज जर साफसफाई झाली नाही आणि मला संध्याकाळी फोटो पाहिजे त्यांचे तुमचे रेग्युलर साफसफाईवाल्यांकडनं.
सिरियस पेशंटचा सिटी स्कॅन नाही करत, सिटी स्कॅन नाही.
सिरियस पेशंट जे असते त्याचं सिटी स्कॅन होत नाही तिथे.
पाईपलाईन.
कुठे चालू आहे? चार चार लोक सीएस साहेब आमचे हॉस्पिटलचे कामं करणारे आहेत तिथे. चार चार लोक मला सांगतात की सिटी स्कॅन अर्जंट जर आम्हाला करायचं कोणत्या पेशंटचा, तर आपल्या पेशंटचे सिटी स्कॅन होत नाही.
चौदा नंबर वार्डमध्ये एक पेशंट आहे सोळंके म्हणून, कालपासून ऍडमिट आहे, सिटी स्कॅन करत.
अरे, कालपासून ऍडमिट आहे एक पेशंट आमचा सीएस साहेब, त्याची सिटी स्कॅन होत नाहीये. विचारा तुम्ही का होत नाही म्हणून. सीएस साहेब, साफसफाईवर.
Bureau report, Maharashtra news twenty four.